आजच्या व्हिडिओमध्ये आपण कच्च्या केळीचे चिप्स बनवणार आहोत. तर कच्च्या केळीचे चिप्स बनवण्यासाठी मी इथे 3 कच्च्या केळी घेतलेल्या आहेत. आता आपल्याला या केळींना छान असं सोलून घ्यायचं आहे. त्यासाठी हे सर्वात आधी मागचं आणि समोरचं भाग हे कापून घ्यायचं आहे त्याचं, आणि त्यानंतर या केळीला सोलून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे हा जो केळीचा ग्रीन पार्ट दिसत आहे, म्हणजे हा जो वरचा सोल आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. बघू शकता या प्रकारे चाकूच्या मदतीने आपल्याला ही केळ सोलून घ्यायची आहे. आता याच प्रकारे आपण सर्व केळी छान असे सोलून घेऊया. सर्व केळी ह्या सोलून झालेल्या आहेत. आता आपल्याला या केळींना कापून घ्यायचे आहेत, म्हणजे या केळीचे कापं तयार करायचे आहेत. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला या केळीला कापून घ्यायचं आहे, म्हणजे याचे छोटे छोटे स्लायसेस करून घ्यायचे आहेत. बघू शकता मी या प्रकारे एका किसणीच्या मदतीने याचे स्लायसेस करून घेत आहे. बघू शकता किती छान असे या स्लायसेस तयार झालेले आहेत आपले लहान लहान आकाराच्या. आता याच प्रकारे आपण सर्व स्लायसेस करून घेऊया. बघू शकता तुम्ही या प्रकारे लांब आकाराचे पण स्लायसेस करू शकता, तुमच्या इच्छेवर आहे ते. आता आपण यांना फ्राय करून घेऊया. त्यासाठी मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता. तेल गरम झालं आहे की नाही ते आपण चेक केलेलं आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे केळीचे स्लायसेस टाकून घ्यायचे आहे आणि छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकता थोडे थोडे करून आपण याच्यामध्ये स्लायसेस टाकून घेतलेले आहेत. आता आपण हे छान असे फ्राय करून घेऊया. फुल गॅसवरतीच आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे छान असे फ्राय होणार ते. डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. बघू शकता या प्रकारे हळूहळू कलर चेंज व्हायला लागलेला आहे. बघू शकता 5-6 मिनिटानंतर आता आपले हे चिप्स रेडी झालेले आहेत. बघू शकता छान असं खडखड आवाज येत आहे, म्हणजे आपले हे चिप्स रेडी झालेले आहेत, छान असे कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. एका वाट्यामध्ये काढून घेत आहोत आपण हे चिप्स. आता याच प्रकारे आपण सर्व चिप्स फ्राय करून घेऊया. बघू शकता हा शेवटचा फेर आहे चिप्सचा. हे चिप्स पण रेडी झालेले आहेत. आता आपण हे पण एका वाट्यामध्ये काढून घेऊया. बघू शकता या प्रकारे. बघू शकता मस्त छान असे crispy आपले चिप्स तयार झालेले आहेत केळीचे. आता आपण हे एका वाट्यामध्ये काढून घेऊया सर्व चिप्स. बघू शकता तिन्ही केळीचे आपण चिप्स छान असे फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मिरची पावडर टाकायचं आहे. मी ते 3 केळींना अर्धा चमच मिरची पावडर टाकलेला आहे व अर्ध्या चमचपेक्षा थोडा कम मीठ टाकलेला आहे. आणि आता आपल्याला यांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये चाट मसाला पण टाकू शकता, त्याने आणखीन टेस्ट वाढते. हे खूप छान असे crispy रेडी झालेले आहेत. बघू शकता crispy crispy झालेले आहेत, खूपच tasty बनतात हे केळीचे चिप्स.
बघू शकता काय असे कुरकुरीत झालेले आहेत, पटकन असे तुटत आहेत हे चिप्स, खूपच tasty आणि कुरकुरीत झालेले आहेत. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा, खूपच tasty बनतात, खूपच crispy बनतात. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.